कर्जत नगरपालिकेच्या निवडणूक आज होत आहे आणि आज मतदान करताना आपल्याला दिसून येत आहे. मात्र निवडणूक आयोगाच्या कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. मतदान यंत्रामध्ये मोठ्या प्रमाणात कर्जत शहरामध्ये बिघाड झाल्याची माहिती समोर येते. त्यामुळे अनेक मतदार जे आहेत ते पुन्हा आपल्या घरी जाताना दिसून आलेले आहेत. या संदर्भात माजी आमदार सुरेश लाडांनी सुद्धा निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह निर्माण करताना दिसून येते. नागरिकांसाठी किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी कुठल्याही प्रकारच्या सुविधा ज्या अपेक्षित आहेत त्या दिल्या गेल्या नाही आहेत. माजी आमदार आहेत सुरेश लाड. सर, निवडणूक आयोगाच्या कारभार प्रश्नचिन्ह निर्माण होतो, बिघाड झालेला आहे आणि मतदार पुन्हा घरी जाताना दिसून येत आहे.
EVM मशीनमध्ये बिघाड झालेला आहे. काही मशीन सातत्यानं नादुरुस्त होत आहेत. एका पोलिंगवरती 4 वेळा मशीन बदलावी लागली. अशा खराब झालेल्या मशीन निवडणूक आयोगानं कुठेतरी कचऱ्यामध्ये फेकून देण्याची गरज आहे. आणि जे लोक लोकशाहीच्या माध्यमातून हक्क बजावण्याकरता पवित्र काम करण्याकरता येतात त्यांना मात्र या ठिकाणी 2-2 तास उभं राहून परत जाण्याची वेळ येते, मनस्ताप होतोय. ही बाब निश्चित खेदजनक आहे. आम्ही प्रशासनाकडे, निवडणूक आयोगाकडे राज्यामध्ये असणाऱ्या ह्या खराब मशीन पुढल्या जिल्हा परिषदेच्या काळामध्ये दिसता उपयोगी नाहीत आणि अशा प्रकारची कुठलीही तक्रार होता उपयोगी नाही. लोकांना बसण्याची व्यवस्था असली पाहिजे. रांगा जर का मोठ्या लागत असतील तर किती वेळ महिलांनी आणि ज्येष्ठ नागरिकांनी उभं राहायचं? ज्येष्ठ नागरिकांकरता ज्या काही व्हीलचेअर हव्या होत्या त्याचीही व्यवस्था या ठिकाणी केलेली नाही. अशा प्रकारे निवडणूक आयोग आणि जिल्हा प्रशासन या निवडणुकीकडे हलगर्जीपणे पाहतंय असं दुर्दैवानं म्हणावं लागेल.
हे होते सुरेश लाड. त्यांनी सुद्धा निवडणूक आयोगावर आणि जिल्हा प्रशासनावर गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहे. ज्या पद्धतीने सुविधा अपेक्षित आहे तशा प्रकारे इथं कुठल्याही सुविधा इथं दिसून येत नाहीत आणि निवडणूक आयोगाने ज्या मिशनी दिल्या त्या बिघाड होत आहेत, त्यामुळे मतदारांना बाहेर जावं लागतं, घरामध्ये जावं लागतं, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर बाडेसह विकास मिळे, साम TV, Karjat, Raigad.